तुमचं लग्न जमत नाहीये, योग्य जोडीदार मिळत नाहीये आणि त्याचबरोबर तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाहीये, काहीतरी अडथळे येतात आणि त्या अडथळ्यांमुळे पुढे गोष्ट जात नाहीये. त्यामुळे आजच्या एकादशीपासून, आजची एकादशी म्हणजे देवउठणी एकादशी, आणि ह्या एकादशीपासून जेव्हा विष्णू भगवानांनी सगळं पालन करण्यासाठी आपल्या हातात घेतलेलं आहे त्या दिवशी तुम्हाला एक उपाय सुरू करायचा आहे. उपाय म्हणजे काय आहे तर रोज दररोज तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. आता तो कोणता दिवा, कसा दिवा, काय करायचा आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीचं तुम्हाला तुपाची वात, अशा पद्धतीची तुपाची वात ही रेडीमेड सुद्धा मिळते. अशा पद्धतीची तुपाची वात ही तुम्हाला रोज संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान किंवा सकाळी पाच ते सहा या दरम्यान म्हणजे तुम्हाला लावायचे, किंवा सकाळी सहा ते सात, संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान तुम्हाला रोज एक ही वात लावायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक वेळा, अकरा वेळा तुमच्या इच्छेनुसार जेवढा वेळ तुमच्याकडे आहे त्या वेळेसाठी तुम्ही करू शकता. सलग या एकादशीपासून म्हणजे आजच्या एकादशीपासून पुढच्या